जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत 9 मार्च 2019चे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्रामधील. पाहूयात कोल्हापूरचे आवक आहे 8293 क्विंटलची, बाजारभाव आहेत जास्तीचे 800 रुपये. औरंगाबादचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 687 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव आहेत 600 रुपये. चंद्रपूर गंजवड आवक आहे 501 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. नवापूर आवक आहे 10 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 500 रुपये. मंगळवेढा आवक आहे 5 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 670 रुपये. कराड हलवा कांदा आवक आहे 1200 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. येवला लाल कांदा आवक आहे 9000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 641 रुपये. येवला अंदरसूल लाल कांदा आवक आहे 6000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 680 रुपये. धुळे लाल कांदा आवक आहे 2683 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 610 रुपये. लासलगाव निफाड लाल कांदा आवक आहे 3419 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 671 रुपये. जळगाव लाल कांदा आवक आहे 900 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 750 रुपये. पंढरपूर लाल कांदा आवक आहे 582 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. राहुरी वांबोरी लाल कांदा आवक आहे 2025 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. चांदवड लाल कांदा आवक आहे 5000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 695 रुपये. कोपरगाव लाल कांदा आवक आहे 2794 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. नेवासा घोडेगाव लाल कांदा आवक आहे 7936 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. वैजापूर लाल कांदा आवक आहे 994 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. नामपूर लाल कांदा आवक आहे 4532 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 770 रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे 134 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे 3 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. पुणे मांजरी लोकल कांदा आवक आहे 61 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे 203 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 500 रुपये. जामखेड लोकल कांदा आवक आहे 2284 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. वाई लोकल कांदा आवक आहे 15 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. जळगाव पांढरा कांदा आवक आहे 200 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 850 रुपये. नाशिक पोळ कांदा आवक आहे 1190 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 711 रुपये. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा आवक आहे 6282 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.